नमस्कार gadhinglajकर, live today marathi आपलं स्वागत आहे. टिकल ते पॉलिटिकल या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. ताकद कुणाची हा भाग चालू आहे. आपण आज अशा व्यक्तिमत्वासोबत आज चर्चा करणार आहोत, राजकीय गप्पा मारणार आहोत. खूप मोठा अनुभव या राज्याच्या राजकारणात असणाऱ्या व्यक्तींच्या बरोबर छायेसारखं असणारे व्यक्तिमत्व, अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून त्यांची वाटचाल चालू झाली आणि आज प्रभाग 3 मधून नगरसेवक पदाची जी निवडणूक लढवत आहेत. याशिवाय जी काही gadhinglaj शहरामध्ये, gadhinglaj तालुक्यामध्ये शासनाच्या विविध योजना ज्या आहेत ह्या राबवण्याचा काम जे महत्वाचं जे कोणी केलं असेल तर ते व्यक्तिमत्व म्हणजे अमर मांगले, जे मंत्री मुश्रीफ यांचे स्वीसहाय्यक आहेत, अगदी विश्वासू म्हणून ओळखले जातात. ते आमच्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांची ही जी वाटचाल आहे खूप प्रेरणादायी आहे आणि अशा व्यक्तिमत्वाबरोबर आज आपण राजकीय गप्पा मारणार आहोत, निवडणुकीच्या अनुषंगाने बोलणार आहोत. प्रभाग 3 मध्ये त्यांची जी लढत चालू आहे त्या लढतीविषयी आपण चर्चा करणार आहोत. अमरजी, आपलं पहिल्यांदा या स्टुडिओमध्ये या एपिसोडमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
राजकीय पार्श्वभूमी नाही, सर्वसामान्य कुटुंब, अशा परिस्थितीतून तुम्ही मार्ग काढत इतके पुढे जाल, मंत्री मुश्रीफांच्या सोबत काम करायला मिळेल, स्वीसहाय्यक पदावर काम करायला मिळेल आणि अशा परिस्थितीमध्ये आता होऊ घातलेली जी नगरपालिका निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रभाग 3 मधून लढायची संधी मिळेल, हे सर्व शक्य होतं का? पूर्वी काय वाटायचं आणि आता काय भावना किंवा आता काय परिस्थिती आहे?
तसं वास्तविक माझं जीवन बघायला गेलं तर मी एक सर्वसामान्य कुटुंबामधून जन्मलेली व्यक्ती आहे. माझे वडील मी 6 वर्षाचा असताना म्हणजे 1989 साली वारले. माझा जन्म 83चा आहे. म्हणजे माझे वडील वारल्यानंतर फार हालातीचे दिवस आले. आईवर पूर्ण जबाबदारी आली. फार कष्टातून आम्ही दिवस काढले. माझं माध्यमिक शिक्षण मी म्हणजे 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करताना फार मला अडचणी आल्या होत्या. मी एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून मी काम केलेलं आहे. म्हणजे माधव आश्रम जे आमचं हॉटेल आहे gadhinglajमधलं प्रसिद्ध, त्या हॉटेलमध्ये मी शनिवार रविवार वेटर म्हणून काम केलेलं आहे. आमचे कट्टीकर जी फॅक्टरी आहे आईस्क्रीम, त्या आईस्क्रीम फॅक्टरी म्हणजे मे महिन्यात सुट्टी पडली की मी आईस्क्रीमही विकत होतो. म्हणजे असे परिस्थितीमध्ये माझं शिक्षण पूर्ण झालं. कॉलेज जीवनामध्ये गेल्यानंतरही मी अनेक कामं करून माझं शिक्षण पूर्ण केलं आहे. मग त्यात इलेक्ट्रिक काम केलेलं आहे मी. त्याच्यानंतर काही म्हणजे असं पेंटिंगचं काम केलेलं आहे. अशी कामं करत करत मी माझं
म्हणजे स्कूलला जात मध्ये, शाळेला जात मध्ये
शिक्षण माझं BA पर्यंत पूर्ण केलं आणि वास्तविक BAचं शिक्षण पूर्ण केल्यावर नोकरीच्या शोधात होतो. नोकरी काय मिळत नव्हती. पण एक प्रसंग चांगला एक घडला की 2009 साली gadhinglaj विधानसभेची पुनर्रचना झाली आणि kagal vidhansabha मतदारसंघ हा gadhinglajला जोडला गेला. त्यावेळी एक स्वीय सहाय्यक म्हणून gadhinglajसाठी साहेबांना एक व्यक्ती हवी होती आणि आमचे नेते किराणा कदम आणि रियाज मुजावर म्हणून आमच्या गल्लीमध्ये जे फुटबॉलचं कोचिंग करतात त्यांना त्यांचे पाहुणे kagalचे, त्यामार्फत मला त्यांचा निरोप आला. मी किराणांना भेटलो आणि साहेबांची माझी ओळख झाली आणि मला स्वीय सहाय्यक म्हणून साहेबांनी जबाबदारी येथील दिली आणि तेव्हापासून माझी कामाची सुरुवात झाली.
हे झालं सर्वसामान्य कुटुंबातून तुमची ही थोडीशी अशी वाटचाल. याआधी सुद्धा निवडणूक लढवलेली आहे, आता तुम्ही प्रभाग 3 मधून लढताय, कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
मागील 2016ची जी निवडणूक होती त्यावेळी वास्तविक आमचा प्रभाग नंबर 5 होता. त्यावेळी आम्ही आप्पा शिवणे यांना उमेदवारी राष्ट्रवादीकडून देणार होतो, करून ते काही राजकीय प्रसंग असे घडले की ते आम्हाला सोडून गेले. त्यावेळी पक्षावर पण असा एक प्रसंग आला की उमेदवारी कुणाला द्यायची. मी त्यावेळी नौका होतो. मग मी साहेबांना फोन केला, साहेब म्हटलं असं असं आहे की आपल्याला इथून ज्यांना उमेदवारी द्यायची होती ते आम्हाला सोडून गेलेले आहेत आणि मी कामाची त्यावेळी सुरुवात होती माझी आणि मी निवडणूक लढवणार म्हणून मी साहेबांकडे इच्छा व्यक्त केली आणि राष्ट्रवादीचा गड राखण्यासाठी त्यावेळी मी निवडणूक लढलो. पण निवडणूक ज्यावेळी चालू झाली म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी, त्यावेळी मला ते जाणवलं की आपण कुठं कुठं कमी पडतोय, आपण कोणत्या गोष्टी केल्या नाहीत म्हणून लोकांनी आपल्याला स्वीकारलं नाही. या सगळ्या गोष्टीचा मी विचार केला आणि त्यावेळी ज्यावेळी निकाल लागला, माझा पराभव झाला, त्याचवेळी मी निश्चय केला होता की इथून पुढे ज्यावेळी निवडणूक येईल नगरपालिकेची त्यावेळी पूर्णतः ताकदीने ती निवडणूक लढवायची आणि जिंकायची, हे एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मी गेली 9.5 वर्ष काम करतोय. मग शासनाच्या प्रथमतः मी काय केलं, शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याची माहिती घेऊन हसन मुश्रीफ फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत मी पूर्णतः विधानसभा म्हणजे माझ्या मतदारसंघाचं मी काम बघतोय. पण काम बघत असताना विशिष्ट एक आमचा प्रभाग धरून मी टार्गेट धरून काम केलं. शासनाच्या ज्या संजय गांधी असेल, श्रावणबाळ योजना असतील, बांधकाम कामगाराच्या विविध योजना असतील, मग त्यामध्ये शैक्षणिक शिष्यवृत्ती असेल, भांडी वाटप असेल, पेटी वाटप असेल, अनेक म्हणजे शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या मी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर साहेबांच्या माध्यमातून कुठेही नोकरीची संधी मिळेल तिथं आपल्या विचाराचे लोक घालण्याचा प्रयत्न केला. माझ्या वार्डातील अनेक युवकांना मी रोजगार देण्याचं काम केला.
रोजगार
मी अभिमानानं मी परवा भाषणात पण सांगितलं की माझ्या प्रभागामध्ये असं क्वचितच एखादा उमरा असेल की त्या उमऱ्याला मी पोचलो नसेल किंवा माझं काम पोचलं नसेल.
काम चांगलं आहे तुमचं खरोखर, आणि तुमच्या कामाचा फायदा फक्त प्रभागाला नव्हे शहराला झाला, तालुक्यातील खेडोपाडी झालेला आहे. त्याचं उदाहरण आता आपण बघितले, विविध सभा झाल्या, त्या सभांच्या मधून नागरिकांचे येत असतात. कसे आहे लढाई आता, कशी आहे प्रभाग 3 मध्ये, काय वाटते तुम्हाला? एकीकडे भाजपाचा उमेदवार तुमच्या विरोधात आहे आणि तुम्ही, आणि खास करून तुमच्या विरोधामध्ये येऊन राज्याचे मंत्री येतात, आमदार येतात.
निश्चितच साहेबांच्या जवळ काम करत असताना मी कोणाला कमी लेखत नाही, माझ्या समोरील उमेदवारांना मी कमी लेखत नाही, कारण मी माझ्या कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवत आहे. माझ्याकडे लोकांपर्यंत जाण्याचं माझ्याकडे म्हणजे मी पोचून मी माझं काम केलं आहे ते लोकांपर्यंत सांगत आहे. समोरच्या उमेदवारांकडे सांगण्यासारखं काही नाही आहे. नवके उमेदवार आहेत, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं त्यांनी काम मला तर वाटत नाही की केलेलं असेल, आंदोलन वगैरे केले असतील, करून तो ज्या विविध शासनाच्या योजना असतील किंवा जे काही काम असेल किंवा विकासाचं काम असेल हे त्यांनी केलेलं नाही. 3.5-4 वर्षे प्रशासक होतं. त्या काळामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मला काही विकासाची कामे gadhinglajमध्ये करता आली, माझ्या प्रभागात करता आली. प्रामुख्याने gadhinglajमधील मांगलेवाडीमध्ये असलेला वॉकिंग ट्रॅक म्हणजे स्ट्रीट लाईट्स हा gadhinglajची पहिली संकल्पना मी तिथं साकारली आणि वॉकिंग ट्रॅकचा म्हणजे आमच्या माझ्या वार्डातील वयस्कर लोक असतील, महिला असतील, ह्या रात्री फिरताना मला समजत होतं की वर्दळीच्या ठिकाणी महिला फिरायच्या. त्यासाठी मी gadhinglajमध्ये पहिला वॉकिंग ट्रॅक हा मांगलेवाडीमध्ये केलेला आहे.
सेफ आहे अगदी.
सेफ म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून सेफ आहे. ॲक्सिडेंट होतात बाहेर फिरायला गेलं की, हे माझ्या लक्षात आलं होतं. मी ती मोकळी जागा होती त्याला सुशोभीकरून
केले.
की हे केलेलं होतं.
विरोधकांच्या बाबतीत काय वाटतं? तुम्ही विकास कामं केलाय, किती कोटीचा फंड आणलाय हो प्रभाग 3 मध्ये विशेष करून?
विशेष करून 1 कोटीच्या वर मी फंड माझ्या प्रभागामध्ये आणलेला आहे आणि विकास कामं केलेले आहेत. शासनाच्या सर्व योजना तर मी राबवलेल्याच आहेत. निश्चितच माझ्या प्रभागातील काही प्रलंबित प्रश्न आहेत जे अनेक वर्षापासून आहे. काही प्रलंबित प्रश्न आहेत, त्यामध्ये गावठाण हद्दवाढीचा प्रश्न आहे, त्यामध्ये लोकांना प्रॉपर्टी कार्ड देणे हा एक विषय आहे. माझ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात गवळी समाज आहे, त्या गवळी समाजासाठी मला श्रीकृष्णाचं मंदिर बांधायचं आहे. तसेच माझ्या प्रभागामध्ये गोंधळी समाज म्हणून आहे, त्यांच्यासाठी एक सांस्कृतिक सभागृह बनायचं आहे. अशी अनेक कामं मला माझ्या प्रभागात करायची आहेत.
आराखडा वगैरे त्याचा तयार केलाय की निवडणुकीच्या अनुषंगाने बोलताय काही?
निश्चितच मी कुठलंही काम करायला गेलो तर माझी सवय आहे. मी आदरणीय मुश्रीफ साहेबांचं काम करताना मी कोणतंही काम प्लॅनिंग आणि व्यवस्थित करतो. त्यामुळं मला लोक निश्चितच संधी देणार आणि मला 100% विश्वास आहे की मी माझ्याबरोबर असलेले उमेदवार सुजाता मांगले आणि नगराध्यक्ष उमेदवार आणि सर्व 22 उमेदवार आम्ही निवडून येणार आहोत, नगराध्यक्ष 23 उमेदवार. त्यामुळे मी निश्चितच पुढील 5 वर्षामध्ये मला काय करायचं आहे आणि काय नाही याचा योग्य प्लॅन मी तयार केलेला आहे.